राज्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलाय. बहुतांश भागात जोरदार पाऊस कोसळतो आहे. त्यामुळे नदी नाल्याला पूर आलाय. तर शहरी भागात पावसाचं पाणी साचल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर मुंबईतही कालपासून पावसानं जोर धरलाय. त्यामुळे रस्ते वाहतूक आणि लोकल वाहतुकीवर परिणाम झालेला पाहायला मिळत आहे. मुंबईसह किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस असाच पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्या पार्श्वभूमीवरती राज्यातील तेरा जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. दोन हजार चौदामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस आघाडी सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. पण त्यानंतर सत्तेत आलेल्या फडणवीस सरकारनं मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर केलं नाही, म्हणून आरक्षण गेलं. त्यामुळे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी देवेंद्र फडणवीसच आहेत, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली. मुंबई टिळक भवन येथे पत्रकार परिषदेत नाना पटोले यांनी आरक्षणाबाबत भूमिका मांडली. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती विरोधकांनी भूमिका स्पष्ट करावी असे महायुतीचे नेते व मंत्री म्हणत आहेत. पण याआधी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत आरक्षणासंदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. विरोधी पक्षांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता निर्णय घेण्याची जबाबदारी सरकारची आहे, पण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. केंद्रात व राज्यात भाजपचं सरकार असताना आरक्षण देण्यापासून महायुती सरकारला कोणी अडवलं, असा प्रश्न पटोले यांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपाबाबत आपले विधानसभा मतदारसंघ आपल्यालाच मिळणार असा विश्वास व्यक्त करीत भाजपसह महायुतीच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी नेटानं काम करावे असा सल्ला सोमवारी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिला. विधानसभा निवडणुकीसाठी अवघ्या साडेतीन महिन्यांचा कालावधी राहिला असून पक्ष कार्यकर्त्यांनी संघटनात्मक दृष्टीने पक्षाला मजबूत करावं असं आवाहन त्यांनी केलंय.